सर्व पत्रकार बहिन्यांचा आभार आणि सर्वांना नमस्कार सोलापूर सोशल फाउंडेशन दोन हजार अठराची स्थापना अशातून कसं निर्माण झालं ह्याच्यात फार खोलात जाणार नाही परंतु ना ना। एकच ये विषय येतो की ज्यावेळेस लोकमंगल मी गेले अठ्ठावीस वर्षापासून लोकमंगलची स्थापना केली आणि लोकमंगल हळूहळू वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दे डेव्हलप केलं आणि सातत्यानं एकच ठपका येत होता की लोकमंगल म्हणजे फक्त सुभाष देशमुखांचंच आहे देशमुख परिवारांचंच आहे वारंवार सांगितलं तरीसुद्धा लोकांना ते पटत नसतं काय नसतं का पण नावेला जायचं त्याला काय आणि मग आता ह्याला काहीतरी वेगळं काहीतरी करावं म्हणून सोलापूर सोशल फाउंडेशन काढलं हे आता समस्त सोलापूरकरांचं आहे हे आपण समस्त सोलापूरकरांच्या सर्वांनीच चाळीस पंचेचाळीस लाख आहे राजकारणात जरी आलो असलो मी राजकीय व्यक्ती जरी असलो एखाद्या पक्षाचा जरी भारतीय जनता पक्षाचा जरी लोकप्रतिनिधी असलो तरी मला असं वाटतं की निवडणुकीच्या काळापर्यंत मी राजकारण नक्की मी माझ्या पक्षाची भूमिका मांडन मी व्यक्तिगत माझी भूमिका मांडन पण निवडणूक झाल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर फक्त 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 सोलापूर जिल्हा आहे मी कधीच असा विचार केला नाही की मी ह्या मतदारसंघातून निवडून आलो आहे त्या पक्षात आलो आहे पक्षाची जी भूमिका आहे सातत्यानं पक्षाच्या व्यासपीठावर मी नक्की मांडतो निवडणुकीच्या काळात नक्की मांडतो पण निवडणूक झाल्यावर मी मला असं वाटतं की मला या जिल्ह्यानं विधानपरिषद सदस्य केलेलं आहे सोलापूर लोकसभेमध्ये सदस्यत्व काम करण्याची सेवा करण्याची संधी दिली मंत्रिपद दिलेलं आहे विधानसभेचं तीन वेळा सदस्य केलेलं आहे एक स्वाभाविकपणे मनामध्ये सातत्यान येत असतं की ज्या सोलापूरकरांनी मला एवढं मोठं केलं कोणताही प्रकारचा राजकीय वारसा नसताना कोणताही पक्षाचा कार्यकर्ता नसताना कुठंच काही नसताना मला सोलापूरकरांनी या स्थानापर्यंत आणलेलं आहे तर माझी आत्ता जबाबदारी आहे की सोलापूरकरांची उतराई करण्याची जबाबदारी आहे माझी आणि ही जबाबदारीची जाणीव ठेवून वेगवेगळं प्रयोग करण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत केलेला आहे मग सोलापूर सोशल फाउंडेशनला पहिल्यांदा काय केलं असं पाच पी जे आता मोहनरावांनी सांगितले त्याच्यावर सविस्तर चर्चा करण्यापेक्षा आपण सोलापुरातले जे उत्पादन आहेत महिला बचत गटाने असो चादर टावेर असं आमच्या सांगोल्याची घोंगडी असं उदाहरण म्हणून मी सांगितलं शेतीचे उत्पादनं असतील ह्या सगळ्या उत्पादनाची वेगवेगळ्या ठिकाणी सोलापूरच्या जा बाहेर जाऊन प्रदर्शन घेतले आणि त्याच्यामुळे सोलापूरच्या याला थोडंसं मार्केट मिळालं याचबरोबर युनिफॉर्म गारमेंट मला चांगलं आठवतं आहे वस्त्रोद्योग मंत्री होतो माननीय नरेंद्रभाई मोदींनी गुजरातला अहमदाबादला वस्त्रोद्योग एक प्रदर्शन खूप मोठं देशपातळीचं प्रदर्शन बनवलं होतं आणि त्यावेळेस माझा हात जरा फ्रॅक्चर झालेला असल्यामुळं साहेबांना प्रणाम केला हाताला काय जरी विचारलं तू ज्या ठिकाणाहून येतो त्या ठिकाणी गार्मेंट व्यवसाय मोठा होऊ शकतो जरा विशेष गारमेंटवरती लक्ष दे हा कानमंत्र सा मी माननीय मोदी साहेबांचा घेतला आणि तो कानमंत्र घेऊन सोलापूरचे जे युनिफॉर्म्स आहेत गार्मेंट व्यवसाय त्या व्यवसायाद्वारे चर्चा केली पहिल्या चर्चेत तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही सोलापूर सोडण्याच्या तयारीत आहोत जिल्हा स्थलांतर करायच्या तयारीत आहोत मी त्यांना म्हटलं मोदी साहेबांनी आपल्याला असं असं म्हटलेलं आहे आणि माझी विनंती आपल्याला की आपण जर थांबू मी तुमच्या पाठीशी आहे आणि पहिलं प्रदर्शन मी सोलापूरला घेतलं त्यांना एकदम बाहेर घेऊन जा त्याच्यानंतर जी प्रदर्शनं जी घेतली मी बेंगलोरला दोन झाले असतील हैदराबादला दोन झाले असतील पुण्याला झालं असल मुंबईला झालं असं सोलापूरला परत एकदा प्रदर्शन भरवलं असे आठ प्रदर्शनं भरवली मी त्यातलं वाराणसीला वाराणसी आम्हाला माहीत नव्हतं काय आहे ते फक्त एकच माहिती होतं की पंतप्रधानांचा मतदारसंघ एवढंच मला माहिती होतं मी म्हटलं आपण यावेळेस व्यवसाय वाढेल का नाही माहिती नाही पण आपण वाराणसीला यावेळेस करू मग वाराणसीला केलो आम्ही मला आनंद वाटला मुख्यमंत्र्यांचा तिथल्या सहकार मंत्र्याकडून निरोप आला की हे युनिफॉर्म गार्मेंटची टीमला बोडवा मग ते सहकार मंत्री आमच्या कार्यक्रमालाही आले समारोपाच्या कार्यक्रमाला आले आणि मग त्याने आम्हाला निरोप दिला आम्ही मग परत वेगवेगळे ड्रेस घेऊन घेऊ म्हणजे योगीजीनी मुख्यमंत्री महोदयाने बोलून आम्हाला ऑर्डरसुद्धा देण्याचा प्रयत्न त्यांची जरा ऑफर वेगळी असल्यामुळे थोडीशी अडचण झाली त्यांचं म्हणणं होतं तुम्ही व्यवसाय इथं चालू करा आता मी कसं होय म्हणत त्याला म्हणजे स्वाभाविकपणे मला माझ्या सोलापूरवरती माझ्या महाराष्ट्रावरती राहणारच आहे किती जरी म्हटलं तरी मी हो हो म्हटलो पण मला एक सार्थ अभिमान दुसरा असा वाटला माननीय पंतप्रधान महोदयांनी एक सुतवाच्य केलं युनिफॉर्म गार्मेंटचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस सोलापूर जिल्हा हा युनिफॉर्म गार्मेंटचा हबच्या दिशेने वाटचाल करत आहे हे जे त्यांचं एक सेकंदाचं एक मिनटाचं जे वाक्य होतं माझ्या दृष्टीनं वाराणसीचं जे प्रदर्शन भरवलं ते सार्थक झाल्यासारखं वाटतं आणि मग हाच आधार घेतला आता चिंचणी बाबतीत मी बोलत नाही कारण चिंचणी तुम्हाला पाठ झाले आता मी वेगळं सांगायची गरज नाही चिंचणी असल आणि युनिफॉर्म घाल एक पाच बीक काढले आम्ही आपल्याला काय प्लेसेस प्लेसेस प्लेसे म्हणजे काय चिं चिंचणी एक गाव झालं जसं की आता पंढरपूरमध्ये तर सगळी गावं मी सांगू शकतो आता पुढे पण तेवढा तुमचा वेळ वाया घाल अशी जी गावं आहेत आमची तीर्थक्षेत्र आहे ऐतिहासिक स्थळं आहेत प्रेक्षणीय स्थळं आहेत काही अशा ठिकाणचं मार्केटिंग करावं किंबहुना भविष्यकाळामध्ये कृषी पर्यटनावरतीसुद्धा भर देण्याचा विचार आहे कारण या जिल्ह्यात कृषी पर्यटन वाढायला खूप संधी आहे तोसुद्धा मी करावा म्हणजे प्लेसेस प्रॉडक्ट जे प्रॉडक्ट जो अनुभव मला आला ठिकाणाचं थी मार्केटिंग करायचा तो उत्पादनाचं मार्केटिंग ज्यावेळेस मी प्रदर्शनं भरवली होती त्यावेळेस गोंगडीला सुद्धा चांगलं मार्केटिंग झालं मला आठवतं की एक सत्कारसुद्धा आमच्या सोलापूरला पंतप्रधान महोदया त्या गोंगडीनंच केला होता आणि त्याच कार्यकर्त्याने करून करून घेतला तसं युनिफॉर्म गार्मेंटचं जे मार्केटिंग झालेलं आहे आणि त्याच्यावर मला वाटलं की आता युनिफॉर्म म्हणजे प्रॉडक्टचं मार्केटिंग म्हणजे प्रॉडक्ट हा बी तो घेऊन प्रॉडक्टचं मग शेती उत्पादन असतील औद्योगिक उत्पादन असतील महिला बचत गटाने छोटे छोटे उत्पादन केले त्यांना सुद्धा मार्केटिंग करून द्यायचं का ह्या दोन्ही झाल्यानंतर मी दोन्हीकडचंही पाहतोय ज्यावेळेस चिंचणीचा विषय येतो त्यावेळेस तिथले स्थानिक लोक चिंचणीचं पर्यटन स्थळ व्हायच्या अगोदर बऱ्यापैकी बाहेर कामाला जात होती आता मला सार्थ अभिमान आहे चिंचणी पर्यटन झाल्यामुळं क्षेत्र झाल्यामुळं आता स्थानिक रोजगार त्याच ठिकाणी निर्माण झाला त्याच गावात एका छोट्याशा गावात सत्तर पंच्याहत्तर गावात घरं असलेल्या गावात जर पर्यटन क्षेत्र वाढलं तर रोजगाराला कशी संधी आहे ते कळालं आणि युनिफॉर्म गारमेंटमध्ये आजही त्यांना किमान पाच हजार लोकांची कामगारांची गरज आहे म्हणजे तिथं नोकऱ्या मिळू शकतात आणि दुसरा तिसरा जो पी आहे तो प्लेसमेंट म्हणजे नोकऱ्या कशा वाढतील हे पर्यटन क्षेत्र वाढलं मार्केटिंग प्रॉडक्टचं मार्केटिंग झालं स्थानाचं जा मार्केटिंग झालं तर आम्हाला नोकऱ्या एक मिळू शकतात आणि मग नोकऱ्यावरती आम्ही जास्त भर द्यालो कारण सोलापुरातला प्रत्येक गावातला तरुण हा गावातच राहायला पाहिजे तालुक्यातच राहायला पाहिजे जिल्ह्यातच राहायला पाहिजे त्याला कधीही बाहेर जाऊन त्याच्यावर मी नंतर बोलतो पण मला असं त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो पर्सनलिटी माझ्या या गावातले अनेक कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत कोण खेळाडूसुद्धा आहेत कोण मोठे उद्योगपती आहेत कोण आय पी एस आय ए एस अधिकारी आहेत मला असं वाटतं ह्या सुद्धा लोकांचा मान सन्मान त्या त्या गावामध्ये झाला पाहिजे त्या त्या तालुक्यामध्ये झाला पाहिजे ही लोक ही आमची जे आयडियल लोकं आहेत आयडॉल म्हणून आम्ही महाराष्ट्रात दाखवलं पाहिजे जसं की उपळ गाव आहे उपळ्यासारख्या गावामध्ये तीन चार अधिकारी आय एस अधिकारी तीन चार अधिकारी आय पी एस अधिकारी होत असते हे गाव म्हणजे मला असं वाटतं मॉडेल ही ज्यावेळेस केव्हा माणसांचं मार्केटिंग आम्ही केलं आमच्याकडे हे मोठी माणसं आहे एकापेक्षा एक मोठी माणसं आहे त्यांचा मान सन्मान करावा असं एक मला वाटलं आणि म्हणून म्हणजे म्हणजे पर्सनॅलिटी म्हणून पाचवं चौथंही केलं आणि पाचवं जे पी आहे ते पोल्युशन म्हणजे पर्यावरणावर जे आपण विचार करतोय मला असं वाटतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवड कमी आहे सोलापूरची स्वच्छता असेल सोला हरित सोलापूर असेल हरित जिल्हा करण्याचं काम अशा पाच वेगवेगळ्या पीवरती काम करतात काम करत असताना आपल्याला रोजगाराचा एक विषय भेडसाणाऱ्या जिल्ह्याला विषय जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की तुम्हालाच आव्हान करतो आहे तुम्ही पंढरपुरा यात सर्वजण आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला लाखो लोक येतात पण आम्हीच हळूच कुचबूच करतो पांडुरंग गरीबांचा देव म्हणतात शंभर टक्के खरं आहे गरिबांचा देव आहे का शंभर टक्के आहे पण मला असं वाटतं की सुद्धा आकर्षित इकडं कारण पैसा आला की ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी येतात गरिबाकडं कोण येणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही ह्याही चिंतन केलं पाहिजे आमचे धार्मिक स्थळ जसं मला नेहमी वाटतं एक शिर्डी गाव त्या शिर्डी गावावरती साईबाबांची कृपा झाल्यामुळं शिर्डी गाव महाराष्ट्र देशात जगात नावारूपाला या लागलेलं आहे त्याच्या अगोदरचे आमचे पांडुरंग आहेत त्याच्या अगोदरचे आमचे स्वामी समर्थ आहेत त्याच्या अगोदरचे आमचे ग्रामदैवत सिद्ध रामेश्वर आहे त्याच्या अगोदरच आमचं कुडल संगम आहे कुडल संगम तर चौदाच्या अगोदर मला वाटतं काय प्रसिद्धीच होतं का, का नव्हतं आत्ता थोडंसं प्रसिद्धीच्याच होता आलं मी काल तिथं जाऊन जा। आलो तर तिथं आत्ता ते सांगत होते आत्ता आमच्याकडे गाड्या भरपूर आल्या आता आम्हाला जरा भक्त निवास करायचं आहे था। म्हणलं थांबा भक्तनिवासला दुसरा मार्ग काढतो उत्पन्न वाढायला लागलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्यात धार्मिक स्थळ खूप मोठ्या प्रमाणात आहे आपण सुद्धा आपल्या माध्यमातून धार्मिक स्थळांचंसुद्धा अख्ख्यागा काय आहे हे सुद्धा आपण जरा थोडंसं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या देशाच्या पुढं आली पाहिजे असं मला वाटतं या निमित्तानं आपला सगळा रोजगार वाढणार आहे आणि याच ठिकाणी आमच्या सोलापूर जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे प्रॉडक्ट असतील औद्योगिक प्रॉडक्ट असतील किंवा बचत गट यांना सुद्धा आव्हान करणार आहे आपले जे प्रॉडक्ट आहे ह्यांचं एकत्रीकरण करावं लागतं आणि ह्याना सुद्धा आपण आव्हान करतो की आता पुढच्या काळामध्ये आपल्याला ह्याचं आपल्याला जास्तीत जास्त ब्रँडिंग करायचं आणि मग असं वाटायला लागलं मला एक गाव घेतलं शंभर गावं घ्यायला लागली भूक वाढावी माझीपण हे म्हटलं एक गावामुळं एका चिंचणीमुळं जे बळ येतं स्वतःचा आत्मविश्वास वाढतो मी गा जिल्ह्यातली गावं बोलवा लागलो जिल्ह्यातली गावं समोर यायला लागली आता वाडी कुरळीचं नाही नारळाचं गाव म्हणून वाडी कुरळी पुढे नवारूपाला आलेश्वर राहणार नाही असं मला वाटतं अशी वेगवेगळी गावं वेगळ्या पिकानं पुढे येतील वेगळ्या उत्पादनानं पुढे येतील कुठल्या तरी व्यक्तीमुळं ती गाव पुढे येईल राळेगंजिंदी केवळ अण्णा हजारीमुळे हे आलेलं आहे आणि मला या निमित्तानं आपल्याला आपल्या प्लेसेसचं आपल्या प्रॉडक्टचं सगळं तुमच्या हातात आहे तुम्ही जरा सगळ्या गोष्टी ह्या पूरक कराव्यात असं मला वाटतंय आम्ही रोजगाराच्या बाबतीमध्ये विशेष करून लोकमुखल बँकेने जे आत्ता भूमिका घेतलेल्या म्हणजे एकच ठरवलं आहे की राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत अनेक महामंडळ आहेत अनेक महामंडळ आहेत या महामंडळाच्या माध्यमातून या लोकांना जे राज्य सरकार बारा टक्के व्याज परतावा देत आहे तो व्याज परतावा या विद्यार्थ्यांना नव उद्योजकांना देऊ जास्तीत जास्त रोजगार देऊ जवळपास अडीच हजार अडीच हजार मुलांना दोनशे कोटी रुपयेपर्यंत आपण खर्च वाटप केलं आम्ही आमच्या बोर्डामध्ये ठरवलं की पुढच्या काळामध्ये एक वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये आपण दहा दाजा, हजार दहा हजार मुलांना रोजगार द्यायचा आपल्याला तर रोजगार देण्यापेक्षा नोकरी लावण्यापेक्षा रोजगार निर्माण करणारे तरुण आपल्याला दहा हजार पाच हजार जरी सक्सेस झाले तर वीस ते पंचवीस हजार मुलांना आपण या ठिकाणी रोखण्यात इथं रोजगार देण्यात आपण यशस्वी होऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं पर्यटन योजना जी आहे राज्य सरकारची पर्यटनाची योजना आहे ही जास्तीत जास्त प्रभावीपणे आमच्या या जिल्ह्यामध्ये कशी राबवत आहे विशेष पण आम्ही सुद्धा देण्याचा प्रयत्न करून मोठी ही करून त्यांना सुद्धा उभा करण्याचा प्रयत्न हॉटेल आहे टपरीपासून ते मोठ्या स्टार सुद्धा मला असं वाटतं की फक्त एवढंच मोठ्या हॉटेलचं वेगळंच आहे पण पंधरा लाखापर्यंत जे कर्ज आहे त्याला परतावा बारा टक्केला मिळतो ते मी येतोय त्याच्यावर मला असं वाटतं की हॉटेल आहे होमस्टे आहे याचबरोबर मला आपल्या पंढरपूरने जे पदार्थ आहेत पूजेचे पदार्थ साहित्य आहे जे आता मूर्त्या बनवतात पंडरंगाच्या मूर्त्या बऱ्या ठिकाणी बनवत असतील असा माझा अंदाज ह्याही लोकांना बारा लाखापर्यंत कर्ज आपल्याला या निमित्तानं देता येतं सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की इथं टुरिस्टच्या गाड्या जे लाईट विहिंगर असत टुरिस्ट ट्रॅव्हलच्या मोठ्या बस असतील ह्यासुद्धा जर आपल्याला घ्यायच्या असतील त्यांनासुद्धा पंधरा लाखापर्यंत बारा टक्के व्याज देत आहेत सगळ्यात महत्त्वाचं श आता पुणे मुंबईसारख्या लोकांना स्टार हॉटेलपेक्षाही शेतात राहायचं बरं वाटतं असं माझं मत आहे म्हणजे दोन दिवस तर जायचं आहे आणि कृषी पर्यटन माझ्या सुद्धा चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे आपला जिल्हा हा ज्वारीचा जिल्हा आहे आणि ज्वारी हुरडा आता आपल्याला हुरडा सुद्धा प्रत्येकाला सांगा हुरडा विकायला सुरू करा माझा शेतकरी हुरडा विकायचं म्हणलं की त्याला जरा कसं तर वाटतं हे हुरडा कुठं विकत असतात आणि व्यवसाय करायचा आपल्याला काय करायचं पण ते काय दातृत्व मोठा आहे त्याचं पण मला असं आपल्या माध्यमातून शेतकरी म्हणजे कृषी पर्यटनाला सुद्धा एक घर बांधलं छोटस आपण राहावं किंवा कोणाला कि बाडून द्या चार जनावर ठेवली लोकांना शिळीची धार काढायला सुद्धा कौतुक का असत पुण्याच्या मुंबईच्या लोकांना बैलगाडीतून फिरलं तरी सुद्धा त्याला कौतुक का असतं त्याचं कौतुकच का का वेगळं आहे ग्रामीण भागाचं पण हे आमच्या ग्रामीण भागाच्या सर्वांना शिकवलं गेलं पाहिजे आणि मग मला असं वाटतं की योजना सरकारसुद्धा मला वाटतं देवेंद्र फडणवीसला हो बहुतेक भविष्य किंवा अंतर्ज्ञानी असतील असं वाटतं कधी कधी कारण अनेक लोकांनी कर्ज काढलेले आहेत पुरुष मंडळीने पुरुष मंडळीने का कर्ज काढले आहेत आणि बऱ्यापैकी थकलेले बी आहेत कोणी भरलं नसेल किंवा कोणी न भरल्यामुळे व्यवसायाच्या अडचणी भरलं नसतं आणि म्हणून त्यांनी काय केलं महिलांच्या नावावर कर्ज नसते बहुतेक म्हणून पर्यटन योजना दिले। ही महिलांना प्राधान्य दिलं तिथं जात धर्म नाही केला फक्त महिला म्हणजे पुरुषाचं जरी सिविल खराब असलं तर यांच्या धर्मपत्नीचं सिबिल खराब नसतं कारण कर्जत -कर उचलेलं नसतंय आणि म्हणून बहुतेक देवेंद्र फडणवीसनी ही योजना केवळ आईसाठी इथं कुठली जात धर्म काय केलेलं सर्व जाती धर्मांनी माझं मत आहे की पर्यटनाला पूरक आहे मी गॅरंटीन सांगतो जेवढे काय तरुण असतील जेवढे काय ज्येष्ठ नागरिक कोणालाही या पाच सहा याच्यामध्ये पदार्थ करायचे असतील मूर्त्या करायच्या असतील गाड्या घ्यायच्या असतील हॉटेलला रिन्युअलला करायचं असेल घर बांधा काय करा पण मला असं वाटतं की ही योजना प्रभावीपणे राहू म्हणजे ऑटोमॅटिक धंदाही वाढत राहतो आणि रोजगार निर्माण मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि आपलं सोलापूरचं मार्केटिंगसुद्धा होऊ शकते आणि या सगळ्या जे कार घेणार आहेत काय करणार आहेत त्यांच्या खिशात सोलापूरमध्ये काय काय आहे हे सुद्धा ठेवायचा विचार आहे तालुका न्याय काय प्रत्येक तालुक्यात काय आहे वैशिष्ट्य त्या तालुक्याची एक पुस्तिका आपण काढायला आहे त्या पुस्तिकेच्या माध्यमातून सुद्धा त्या तालुक्याची ओळख व्हावी जिल्ह्याची ओळख व्हावी मला असं वाटतं मी मग म्हटल्याप्रमाणे माझी आता भूक वाटते शंभर गावाने माझं पोट भरणं आता एकच वाटाले माझा जिल्हा राज्यामध्ये पहिला काही दहामध्ये यावा पण त्यासाठी तुमची सहकार्याची गरज तुम्ही नाही ठरवलं ना तर अजिबात होऊ शकत मला आठवत आहे दहा बारा वर्षापूर्वी आप, आपल्याला मी आठवत असं अरविंद केजरीवालसारख्या माणसाला मुख्यमंत्री करणं त्याच्यात नव्वद टक्के सिंहाचा वाटा हा आपला आहे असं माझं मत आहे जे त्या अण्णा हजारांनी तिथं उपोषण करणं त्याला हायलाईट करणं रोज मुख्यमंत्र्याचा भा म्हणजे उमेदवार मुख्यमंत्री आपण म्हटलं काही काळ तर मला वाटतं की पंतप्रधानाचा तिसरा उमेदवार म्हणून आपणच म्हणत होतात आपण म्हटलं तर मला आहे आणि आत्ता जे भोंडावने म्हणले पंढरपूरला जर बीज रोवलं गेलं तर ते चांगलं उगवत असं म्हणलं आणि म्हणून मला त्याने म्हटलं की तुम्ही प पंढरपूरला येऊन इथं बीज पेरा मग इथल्या बीज पेरलं तर ते अख्ख्या सोलापूर अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या देशात जाऊ शकतं आहे म्हणून मला असं वाटतं हे केरळ आणि या सप्ताहमध्ये खरं इव्हेंट वगैरे कुठे घ्यायची नाही पहिला सप्ताह आहे म्हणजे आजपर्यंत वीस वर्षापासून मी सामुदायिक लग्न करतो आहे तेरा वर्षापासून अन्नपूर्णा योजना चालवतो आहे म्हणजे तिथं कुठेही खड्ड पडू देत नाही तसं हे पहिलं वर्ष आहे पहिल्या वर्षामध्ये एकच काम करायला आहे मी सगळ्यांचा सहभाग घेण्याचा प्रयत्न कर ही लोकचळवळ झाली लो पाहिजे ही लोक चळवळ झाल्याशिवाय लो सोलापूर जिल्हा पुढे जाणार आणि म्हणून सर्वांचा सहभाग घेत आहे आणि सर्वांना एकच वेळ म्हणजे विद्यार्थ्यांना सांगतो आहे की तुमच्या सहली बाहेर काढा म्हणजे आपल्या तालुका सोडून बाहेरचा तालुक्यात जा माध्यमिक शाळेला सांगतो आहे की सुद्धा आपल्या सहली बाहेर काढा महाविद्यालयाला विनंती करतोय कुलगुरूला सांगितलंय सीओना सांगितलं की या शाळेनं सांगा आपल्या सहली बाहेर काढा शेतकऱ्याला विनंती करतोय आपण आपल्या गाव सोडून आपला तालुका सोडून अनेक ठिकाणची पिकं पहा अनेक ठिकाणची धार्मिक स्थळं पहा